आपल्या कामामध्ये किंवा वर्क लाईफमध्ये जर आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल किंवा आपल्याला जे काही आपण अचिव्हमेंट ठरवलेली असेल तर ती गाठायची असेल, ध्येय वगैरे, त्याच्यासाठी पाच महत्त्वाचे जे स्टेप्स जे आहेत, जे आपल्या स्वतःच्या कन्सिस्टन्सीला मेंटेन ठेवतील, तर त्या आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते बघायचे आहेत. पहिली जी कन्सिस्टन्सीचा जो मुद्दा आहे तो आहे आपलं स्वतःचं एक रुटीन आणि त्याचबरोबर डिसिप्लिन. ज्यावेळी आपलं एक स्वतःचं प्रॉपर रुटीन असतं आणि त्या रुटीनला आपण डिसिप्लिनड पद्धतीनं फॉलो करत असेल ना, तर डेफिनेटली आपण जे ध्येय ठरवलेलं असतं त्या ध्येयाच्या दृष्टिकोनातून, त्या ध्येयाच्या बाजून आपला प्रवास होत असतो. पहिला मुद्दा. दुसरा जो आहे तो आहे जे तुमचं ध्येय आहे त्याला छोट्या छोट्या भागामध्ये डिव्हाइड करा आणि डिव्हाइड केल्यानंतर प्रत्येक छोट्या भागाची अचिव्हमेंट असेल, त्याला स्मॉल अचिव्हमेंट आपण म्हणू शकतो, तर ती स्मॉल अचिव्हमेंट सेलिब्रेट करा, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला पुढचा जो स्टेप्स आहे किंवा पुढचं जे पाऊल आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा काय होऊ शकतं तर प्रेरणा मिळू शकते, मोटिवेशन मिळू शकतं. त्यामुळे दुसरा मुद्दा जो आहे ना, स्मॉल अचिव्हमेंट जे आहे ना आपल्या ध्येयाची तयार करून ठेवा, टप्पे टप्पे तयार करा. तिसरा महत्त्वाचा जो आहे तो सेल्फ ट्रॅकिंग. सेल्फ ट्रॅकिंग म्हणजे काय की आपण जे करतोय त्याला एक सेल्फ ट्रॅक करा. म्हणजे तुम्ही डेली रुटीन जरी असलं, त्याचबरोबर तुमच्या ज्या गो डेलीच्या गोष्टी असतील ना, त्यासाठी एखादं डायरी असेल, त्याच त्याचबरोबर एखादं ॲप्लिकेशन असेल मोबाईल ॲपच्या, त्या माध्यमातून स्वतःला काय करत जावं तर एक ट्रॅक करत जावं, जेणेकरून त्याचा पण तुम्हाला बेनिफिट होईल. चौथा मुद्दा आहे तो ऑलवेज सगळ्यात महत्त्वाचा मी म्हणेल तर डबल अंडरलाईन या मुद्द्याला की स्टे पॉझिटिव्ह, स्टे मोटिवेट. स्वतःला नेहमीच पॉझिटिव्ह समजा, स्वतःला नेहमीच मोटिवेट समजा, जेणेकरून कितीही जरी तुमच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह गोष्टी झाल्या, किती जरी तुम्ही डिमोटिवेट झाला, तर एका कार्यकाळानंतर तुम्ही स्वतःला पॉझिटिव्हली ठेवा आणि तुमच्या कामाकडे लक्ष द्या. ओके. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा जो आहे, समजा हे सगळं करत असताना तुम्हाला जर फेल्युअर आलं, अपयश आलं ना, तर या अपयशामधून पण आपण शिकायचं आहे, याच्यातून डिमोटिवेट व्हायचं नाही आहे, तर अपयशामधून शिकायचं आहे आणि पुढे जायचं आहे. म्हणजेच लर्न फ्रॉम the जे काही फेल्युअर आहे त्याच्यातून आपल्याला शिकायचं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या पाच महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जो ध्येय गाठायचे असेल ना, तर त्या माहिती असणं गरजेचं आहे आणि या स्टेपच्या आधारावरतीच पुढं जायचं आहे. अशा प्रकारच्या नंबर ऑफ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो.